एकेकाळी नावाजलेले एन एम वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल तब्बल वीस वर्षांनी पुन्हा एकदा सोलापूरकरांच्या सेवेत येत आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमेदिनी वीस खाटांचा बाह्यरुग्ण विभागाचे उद्घाटन होईल, अशी माहिती पत्रकार परिषदेत आज संस्थेचे सचिव शिरीष गोडबोले यांनी दिली. सकाळी साडेनऊ वाजता उद्घाटन बालाजी अमाईन्सचे चेअरमन प्रताप रेड्डी यांच्या हस्ते होईल. त्याचबरोबर रंगनाथ बंग, उमा वळसंकर यांच्या हस्तेही विविध विभागांचे उद्घाटन होणार आहे. वाडियाची जुनी इमारत झाल्यानं बालाजी अमाईन्स या कंपनीने सी एस आर फंडामधून नवीन इमारत बांधून दिली, जिथे बाह्यरुग्ण विभाग सुरू होणार आहे. याशिवाय विविध विभागही सुरू होत आहेत. यासाठी जवळपास पाच कोटी रुपये आत्तापर्यंत खर्च झाले आहेत. यासाठी समाजातील विविध घटकांकडून देणग्या येत आहेत. पत्रकार परिषदेवेळी या ट्रस्टशी संबंधित सर्व पदाधिकारी, संचालक तसेच डॉक्टर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.